सगळ्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार. महिला बालकल्याण विभागाकडून 3500 कोटींची तरतूद. कंपन्या तयार असतील तर नाणारमध्येच रिफायनरी प्रकल्प करण्याचं खासदार नारायण राणेंचं सूतोवाच. रिफायनरी नेमकी नाणारमध्ये की बारसूमध्ये, पुन्हा तर्कवितर्कांना सुरुवात. राजकारणातल्या मानापमानाचं संगीत मीडियामध्ये वाजतं. संगीत मानापमानच्या ट्रेलर लॉन्च वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची फटकेबाजी. सुबोध भावेंसारख्या आपण सुद्धा वेगवेगळ्या भूमिका केल्या अशी ही मिश्किल टिप्पणी. संतोष देशमुख प्रकरणी लवकरच एसआयटीच्या तपासाला सुरुवात होईल. आमदार सुरेश धस यांना विश्वास. मुख्यमंत्री फडणवीस किंवा अजित पवारांनी बीडचं पालकमंत्री व्हावं, धस यांची विनंती. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक हितसंबंध अंजली दमानियांकडून उघड. एक्स पोस्टद्वारे जगमित्र शुगर्सच्या 88 एकर जमिनीतली पार्टनरशिप दाखवली. ठाकरेंच्या शिवसेनेच्या गुरुवारपासून विभागनिहाय विधानसभानिहाय बैठका. मुंबई महापालिका निवडणूक तयारीचा आढावा घेणार. स्वबळाचीही चाचपणी. पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलवरून आजपासून आंतरराष्ट्रीय उड्डाणं. हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची एक्स पोस्टद्वारे माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.